हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग, नमस्ते. चला फिरायला. आज आम्ही चाललेलो आहोत Kokan darshan करण्यासाठी. खूप दिवस आम्ही ठरवत होतो की सर्वजण मिळून एकत्र कुठेतरी बाहेर जाऊया, पण योगच येत नव्हता. आज मात्र सर्व गोष्टी जुळून आलेल्या आहेत व आज सकाळीच आम्ही Kokan darshan करण्यासाठी निघालेलो आहोत. आमच्या घरापासून रांजणगाव मार्गे आम्ही निघालेलो आहोत. गणपती बाप्पाचं आम्ही बाहेरूनच दर्शन घेतलं आणि गणपती बाप्पा मोरया म्हणून पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. सकाळची प्रसन्न वेळ असल्यामुळे वेळ छान चालला होता, प्रवासही उरकत होता. आजूबाजूला सुंदर अशी गव्हाची आणि हरभऱ्याची शेती दिसत होती. पुढे गेल्यानंतर मात्र पुण्यामध्ये जेव्हा आम्ही प्रवेश केला त्यानंतर मात्र आम्हाला खूप ट्रॅफिक लागलं व पुण्यामधून पौड मुळशीपर्यंत जवळजवळ 2.5 ते 3 तास वेळ आमचा गेला. मध्ये फक्त एका ठिकाणी आम्ही नाश्त्यासाठी थांबलो होतो. इतर वेळ मात्र आमचा सकाळची वेळ असूनसुद्धा 3 तास आमचे जवळजवळ ट्रॅफिकमध्ये गेले. त्यानंतर आम्ही प्रवासाला सुरुवात केली व पुढे गेल्यानंतर ताम्हिणी घाटामध्ये मात्र आम्ही थांबलो होतो. इतका सुंदर घाट, वळणावळणाचे रस्ते, उंच उंच डोंगर आणि खोल खोल दऱ्या पाहून कुणालाही येथे थांबण्याचा मोह होईलच आणि आम्हीसुद्धा येथे थांबलो होतो. छान गार वारा सुटला होता. सकाळची वेळ असल्यामुळे प्रसन्न वाटत होतं. आजूबाजूचा निसर्गही खूप छान दिसत होता. मग अशा छान वातावरणामध्ये आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं, मस्त मस्त फोटो क्लिक केले व त्यानंतरच आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पुढे जात असताना आम्ही ताम्हिणी घाटातून पुढे माणगाव म्हसाळा मार्गे दिवेआगार या ठिकाणी प्रवासासाठी निघालेलो आहोत व दिवेआगार येथे पोहोचण्यासाठी आम्हाला जवळजवळ संध्याकाळचे 4 वाजले, कारण निवांत थांबत थांबत सर्व गोष्टींचा आनंद घेत आम्ही चाललेलो होतो. दिवेआगारमध्ये पोहोचल्यानंतर मस्त माडाची झाडी दिसायला लागली सगळीकडे. खारफुटीचं जंगलही आम्ही पाहिलं की ज्याच्यामुळे समुद्राचं पाणी आतमध्ये येण्यास मज्जा होतो. तिथे पोहोचल्यानंतर पहिल्यांदा आम्ही चहा घेण्यासाठी गेलो. चहाचा रंग खूपच काळा होता आणि तो काळा रंग पाहून मला पु ल देशपांडेंचं अंतू बर्वा या व्यक्ती आणि वल्लीमधल्या अंतू बर्वा याच्यामधलं वाक्य आठवलं की कोकणातल्या सगळ्या म्हशी गाभण काय रे झंप्या. पु ल देशपांडेंचं किती बारीक निरीक्षण होतं यावरून समजतं. धन्यवाद. भेटू पुढील.